मला माफ करा, मी तुमच्यासमोर माझी मत मांडन मांडन म्हणजे मी शरमले. मला माफ करा, मी तुमच्यासमोर माझी मतं मांडणं म्हणजे मी शरमले. मी विसरलेच की मी एका देवीसमोर बसले आहे. खरं तर मी फक्त ऐकायला हवं. श्रावणी, असं मुळीच समजू नको. काय चांगलं काय वाईट हे सांगणारी ज्ञानी मंडळी या पृथ्वीवर आहेतच. पण ते तुझ्याशी चर्चा करतीलच असं नाही. ते व्यासपीठावर बसून किंवा उभं राहून बराच वेळ बोलतील, पण संवादातून जे शहाणपण येतं ते अशी व्याख्यानं ऐकून येतं असं नाही. तू तुझे विचारही मांडायला हवे. ते ऐकूनच तुला नेमकं काय सांगायचंय हे समजेल. तू मला सखीच समज. राधेचं बोलणं ऐकून एक स्मित केलं. देवी, तुम्ही साक्षात माझ्यासमोर असून तुमच्या पायांवर डोकं ठेवावं हे मला सुचलंच नाही. माझ्यासारखी वेडी मीच. आधी मला तुमच्या पायांवर डोकं ठेवून द्या.